मागच्या वेळेस मी जेव्हा आलो होतो त्यावेळेस आपण घरं बनवण्याचं एक काम हातामध्ये घेतलं होतं आणि मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात त्याची देखील सुरुवात आपण या ठिकाणी केली. आणि आमच्या सगळ्या ज्या भगिनी आहेत त्या देखील खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचं कार्य या ठिकाणी चालवतात की ज्यातनं इतर भगिनींना आपल्याला कशा प्रकारे सेवा देता येईल, समाजातले जे काही सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना कशा प्रकारची सेवा देता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की आमचा जो इथला बंट संघ आहे किंवा सगळे बंट समाजाचे लोक आहेत, हा सगळा एक परिवार आहे. एक परिवार म्हणून तुम्ही सगळे लोक या ठिकाणी राहता, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये तुम्ही नेहमीच त्या ठिकाणी सहभागी असता. आणि म्हणूनच मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की समाजामध्ये जेव्हा प्रत्येक व्यक्ती आपली सामाजिक भूमिका ही लक्षात ठेवतो त्याचवेळी समाजाची प्रगती होत असते. खरं म्हणजे आपण नेहमी सांगतो की पश्चिमी संस्कृती आणि आपल्या संस्कृतीतला फरक काय आहे, तर पश्चिमी संस्कृतीत म्हणतात सर्व्हायवल ऑफ the fittest, जो फिट असेल तो जगेल, जो नसेल तो मरेल, त्याची चिंता कोणी करणार नाही. पण आपल्याकडे आपण असं म्हणतो की जो जन्माला आलाय तो जगेल आणि समाज त्याला जगवेल. हा आपल्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे की आपल्याकडे समाज व्यवस्था उभी करतो की जो दुर्बल आहे त्याच्याकरता व्यवस्था समाज उभ्या करतो. आणि खरं म्हणजे आपण आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये जर विचार केला तर समाजाच्या व्यवस्थांमधनंच आज खऱ्या अर्थानं आपलं जीवन पुढे जातं. कोणीतरी शाळा कॉलेजेस उभारतं तर त्यातनं आपण शिकतो, कोणीतरी बिझनेसेस उभं करतं तर त्यातनं अनेकांना नोकऱ्या मिळतात. त्यामुळे समाजामध्ये व्यवस्था उभ्या राहतात आणि त्यातनं आपण लाभान्वित होत पुढे जात असतो. आणि म्हणूनच समाजाचं हे काही देणे जे देणं आहे ते जेव्हा आपण सक्षम असतो त्यावेळेस ते दिलं पाहिजे. आपापल्या परीनं ज्याला जेवढं शक्य आहे तेवढं त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे. पैशानेच कॉन्ट्रीब्युशन होतं असं नाही आहे, तर आपण श्रमाने करू शकतो, आपण आपला काही वेळ त्या ठिकाणी देऊ शकतो. अशा सगळ्या गोष्टी आपल्या या ठिकाणी होताना निश्चितपणे पाहायला मिळतात.